नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज मी जो थांबलोय हा ट्युशन एरियाचा भाग आहे, जो की मेन औसा रोडकडून येणार आहे. ट्युशन एरियाचा सेंटर पॉईंट आहे, जो की सोनवणे कॉलेजकडे जातोय. आर्य समाज मंदिर आहे पाठीमागे. या बाजूला बघू शकता तुम्ही, आपल्याकडे या लोकेशनमध्ये ढगे क्लासेस सरांच्या अलीकडे 2000 4100 स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. दोन रोड आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय संपूर्ण बिल्डिंग जे आहे. हा जो येणारा पाठीमागचा रोड आहे औसा रोड आहे आणि माझ्या पाठीमागे जर थांबलं हा सोनवणे कॉलेजकडे जाणारा रोड आहे. या रोडपासून आपल्याकडे थोडंसं पुढे गेल्यानंतर ढगे क्लासेस आहे. ढगे क्लासेसपासून अगदी जवळ दोन रोडचा 4100 स्क्वेअर फूटचा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉटची किंमत जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. व्हॉट्सअप मेसेजवरती तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती मिळेल. धन्यवाद.